नमस्कार मित्रांनो, मी Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. मित्रांनो, आपण बघत आहोत भरपूर जणांना कार industry मध्ये किंवा कार्समध्ये, बाईक्समध्ये खूप जास्त आवड असते आणि म्हणूनच आज आपण एका अशा व्यक्तीसोबत मुलाखत करणार आहोत ज्याने संगमनेर, अहमदनगर अजिबात नाही तर अगदी महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं कार केअर युनिट चालू केलंय आणि ते म्हणजे मयूरजी पवार सर.
नमस्कार.
ठीक आहे, ॲज अ एंटरप्रेन्योर आज अ, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला काही ना काही व्यवसाय करायचा आहे, पण एक तुम्ही महत्त्वाचा मुद्दा मांडला तो म्हणजे आज एम्प्लॉयबिलिटी किंवा एम्प्लॉयमेंट या विषयावरती आपण एक बोललो, ते खूप छान होतं. बट त्याच वेळेस एक दुसरा मनामध्ये प्रश्न येतो, तो म्हणजे असा की तुम्ही बोललेत की मी बाहेरचे काही स्टेटमधनं लोक या ठिकाणी आणलेत, मग अशी नेमकं तुम्ही कोणत्या कोणत्या Services आणि प्रॉडक्ट आहेत तुमचे का ज्याच्यासाठी तुम्हाला बाहेरनं स्किल एम्प्लॉय आणावे लागत आहेत? मला त्या प्रॉडक्ट आणि Services बद्दल जाणून घ्यायला आवडेल.
येस, आता मयूर ऑटो वर्ल्ड अंतर्गत आम्ही काय काय काम करतो एक थोडं पहिल्यांदा सांगतो, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना पण किंवा जे व्हिडिओ बघतायत त्यांच्या पण एक लक्षात येईल. सगळ्यात माझे तीन बिझनेसेस आहेत किंवा चार बिझनेसेस आहेत बिझनेस आहेत.
हम्म.
कार केअर युनिटमध्ये आम्ही कार ॲक्सेसरीजचं एक काम करतो.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही ऑटोफॉर्म, ऑटोक्रूज ह्या दोन ब्रँडसोबत काम करतो. त्यानंतर डिटेलिंगमध्ये आम्ही टर्टल वॅक्सचं काम करतो. कार डिटेलिंगचं आम्ही एक काम करतो. त्याच्यानंतर आम्ही आता डेंटिंग पेंटिंग नव्याने चालू करत आहेत आणि कार वॉशिंग आम्ही करत आहोत. आणि आपलं स्वतःचं कार बॉडी कव्हरचं एक मॅन्युफॅक्चरिंग आहे, जे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फक्त आपल्या मयूर ऑटो वर्ल्ड या यूट्यूब चॅनलवरनं जे काही ऑर्डर येतील ते आम्ही फुलफिल करतोय.
ओके
असे मी तीन चार सेगमेंटमध्ये काम करतो आहे.
ओके ओके आता जे तुम्ही कार डिटेलिंगबद्दल काहीतरी बोललात, म्हणजे कार डिटेलिंग हा शब्द माझ्यासाठी खूप नवीन आहे.
हां,
अं, मला याची म्हणजे थोडीशी आयडिया द्याल का नक्की काय?
येस, नक्की नक्की. आता कार डिटेलिंग म्हणजे काय? आता हा खूप नव्याने आणि एकदम फास्ट ग्रोथ झालेली industry आहेत आमच्या फील्डमध्ये, ऑटोमोटिव्हमध्ये. डिटेलिंग हा शब्द आता बऱ्याचदा ऐकायला मिळतोय सध्या.
बरोबर.
डिटेलिंग म्हणजे काय, तर जी काय तुमची कार आहे तिला थोरोली क्लीन करणं, एकदम प्रॉपर क्लीन करणं, तिचं इंटेरियर आणि एक्सटेरियर तिला रिकंडिशन करणं, तिला पॉलिशिंग करणं, क्लिनिंग करणं, तिला रिकंडिशन करणं, पेंट जॉब असेल काही पेंट जॉब करणं, डेंटिंग पेंटिंग डेंटिंग पेंटिंग करून तिला प पूर्ण एकदा परत नव्यासारखी बनवणं किंवा नवीन कार आहे तिला प्रोटेक्ट करणं. तुम्ही जी काही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे कारला दहा पंधरा लाख रुपये, वीस लाख रुपये, तर ती इन्व्हेस्टमेंट खराब होऊ नये म्हणून तिची कोटिंग्स करणं, कार जुनी असेल ती तिला परत रिकंडिशन करणं, ह्या टोटल प्रोसेसला कार डिटेलिंग हा शब्द कॉमनली वापरला जातो. तशा पाहिल्या तर डिटेलिंगच्या खूप काही व्याख्या आहेत, बट प्रॅक्टिकली he definition तिला सगळ्यात जास्त सूट करते.
ओके ओके अम, आता कार डिटेलिंगमध्ये काही प्रकार पडतात का?
खूप प्रकार आहेत सर कार डिटेलिंगमध्ये. एक्सटेरियर डिटेलिंग आहे, ज्याच्यामध्ये पॉलिशिंग येतं, रबिंग येतं, कंपाऊंडिंग येतं, त्यानंतर ceramic coating, graphene coating, P P F, paint protection film, हे सगळे एक्सटेरियर डिटेलिंग झालं. म्हणजे एक्सटेरियर गाडीची ब्युटिफिकेशन करणं, डल झालेली गाडीला परत एकदा चांगल्या कंडिशनमध्ये आणणं आणि जी काही नवीन कार असेल तिला खराब होऊ नये म्हणून प्रोटेक्ट करणं, ही एक्सटेरियर डिटेलिंग झाली. इंटेरियर डिटेलिंग काय होतं, बऱ्याचदा कार वापरून वापरून खराब होते, आतमधनं खराब होते, पॅनल्स वगैरे, रूफ लायनिंग्स असेल ते काळे पडतात, त्याला परत एकदा क्लीन करून. आता ही टेक्निकल प्रोसेस आहे. नॉर्मल ठिकाणी काम करणं आणि एखाद्या चांगल्या ठिकाणी काम करणं याच्यात मध्ये फार फरक आहे. डिटेलिंग इंडस्ट्रीमध्ये मेनली काय, स्किल्ड माणसांकडनं जे काम केलं जातं किंवा चांगले प्रोडक्ट्स वापरून जे काम केलं जातं त्याचा रिझल्ट आणि साध्याचा रिझल्ट फार वेगळा येतो sir.
Okay, very nice. So definitely तुमचं या क्षेत्रातलं डिटेलिंग, म्हणजे डिटेलिंग बद्दल सांगता सांगता डिटेलिंग मधलं नॉलेज आज मला कळालं. अ, म्हणजे खूप वास्ट तुमचा अनुभवही दिसतोय आणि
ॲक्च्युली माझं पॅशनच कार डिटेलिंग होतं लहानपणापासून. माझ्या आमच्या घरात एक गाडी होती, तिच्यावरती मी वेगवेगळे प्रयोग प्रयोग करत गेलो.
ओके.
<laughs> पर अगदी निरमापासून तर चांगल्या कार वॉशिंग शॅम्पूपर्यंत, धुतल्यानंतर गाडी वॉश केल्यानंतर काय फरक आहे हे सगळे प्रॅक्टिकली मी सगळे एरर ट्राय केले, एरर्स आणि ट्रायल्स केल्या, त्याचे रिझल्ट्स काय ते बघितले, हळूहळू हळूहळू सगळं शिकून घेतलं मी आणि मग मी ह्या इंडस्ट्रीमध्ये आलो.
ओके.
आणि तरी पण मी एका प्रोफेशनलकडनं ट्रेनिंग घेतलं, जे मी पाच ते सहा महिने ट्रेनिंग घेतलं आणि त्यानंतर मी स्वतः कार केअर industry किंवा डिटेलिंग सेंटर चालू केलेलं आहे. असं अलोन डायरेक्ट चालू केलं असं याच्यात झालेलं नाही. खूप माझ्याकडनं पण खूप काही चुका झालेल्या आहेत, पण ते माझ्या वैयक्तिक गाडीवरती झाल्या आहेत, हा फरक.